R J news twenty seven Marathi, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
नमस्कार. आई तुळजाभवानीला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना वंदन करते. प्रथमतः नागरिक हित संरक्षण मंडळ विकास आघाडीचे जे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी तुम्ही सर्वांनी मला दिली, आपले लाडके नेते आमदार दादा राहुलदादा कुल तसेच आपले मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया यांनी मला ही उमेदवारी दिली. त्याप्रमाणे नागरिक संरक्षणचे अध्यक्ष आमचे वडिलांसारखे मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया तसेच Bharatiya Janata party R P I Athawale साहेब गट, पी आर पी कवाडे साहेब गट व सामान्य सर्व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानते. मी सर्वसामान्य कुटुंबातून आले. इथली बरीच जनता मला लहानपणापासून बघत आहे. माझा जन्म, माझं कर्म सर्व दौंडमध्ये झालेले आहे. त्यामुळे दौंडकरांच्या समस्या मी खूप जवळून पाहिल्यात. दौंडकरांमध्ये सर्व जे जाती, रूढी, परंपरा ज्या चालत आलेल्या आहेत त्या सर्व मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सर्व समाज घटकांची मला सेवा करायची आहे, तुमची सेवा करायची आहे. त्यामुळे तुम्ही मला मतरूपी आशीर्वाद द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते. ज्या गाळातळातील जे दीनदयाळ आहेत, जे गोरगरीब आहेत, ज्यांच्यापासून आपल्या नगरपालिकेची जी योजना पोहोचलेल्या नाहीयेत त्या सर्वांनापर्यंत ते योजना पोहोचवायचं आहे. सर्वांचा सर्वांगीण विकास करायचा आहे. यासाठी मला दादा आपले राहुलदादा कुल तसेच आपले मार्गदर्शक प्रेमसुखजी कटारिया यांचंही मार्गदर्शन मिळणार आहे. आणि तसेच माझं कुटुंब जे वीर आणि कुलते हे तर समाजकार्यात अग्रेसर असतातच, त्यांचंही मला मार्गदर्शन मिळणार आहे. आणि ह्या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन मला हा विकास करायचा आहे आणि ह्या विकासासाठी मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. जर तुम्ही मला मतरूपी आशीर्वाद दिला तर मी नक्कीच काहीतरी करून दाखवेल आणि मला विश्वास आहे की तुम्ही मला हा आशीर्वाद नक्की देणार आहे. आणि मीही तुम्हाला आश्वासन देते की मी तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही. धन्यवाद.
आज नागरी हित संरक्षण मंडळ, Bharatiya Janata party, R P I, P R P व मित्र पक्षांच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि सव्वीस नगरसेवकांच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आम्ही मागच्या दहा वर्षामध्ये विशेषतः मी विधानसभेला कामकाज सुरू केल्यानंतर अतिशय चांगलं काम केलेलं आहे. लोकांच्यामध्ये केलेल्या कामाचं समाधान आहे. आम्ही चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी दिलेले उमेदवार स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा असल्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदार हा आमच्या या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभा राहील याची मला निश्चितपणे खात्री आहे.
कोणत्या मुद्द्यावर?
दौंड शहर हे जंक्शन आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्माची मंडळी या ठिकाणी राहतात आणि बरेच वर्ष या ना त्या मार्गाने दौंडमधल्या सुविधांच्या विषयी लोकांची तक्रार असायची. मी सांगितल्याप्रमाणे मागच्या दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या सुविधा या परिसरामध्ये निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. काही कामं प्रगतीपथावर आहेत, काही पूर्ण झालेली आहेत आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जी काही गती आम्ही पकडलेली आहे ती अजून वाढवण्याची ही निवडणूक आहे. आणि दौंडच्या नागरिकांच्या ज्या विकास कामासंदर्भातल्या केंद्राच्या आणि राज्याकडूनच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासंदर्भातली ही निवडणूक आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
याच्यामध्ये यश किती प्रमाणात तुम्हाला काय विश्वास वाटतो, किती उमेदवार तुमचे?
लोकांचा प्रतिसाद पाहता लोक चांगला पाठिंबा आम्हाला देतील आणि चांगल्या फरकाने विजयी करतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे.